श्री dnyaneshwari adhyay तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक 601 पासून. महासिंधू जैसे ग्रीष्मवर्षी सरिसे, इष्टानिष्ट तैसे जयाच्या ठाई. महासमुद्र जसे ग्रीष्म ऋतूत व वर्षा ऋतूत सारखेच असतात, त्याप्रमाणे ज्याच्या मनाच्या ठिकाणी प्रिय व अप्रिय असे सारखेच वाटतात. का तिन्ही काळ होता त्रिधा नव्हे सविता, तैसा सुखदुःखी चित्ता भेदू नाही. किंवा ज्याप्रमाणे सूर्य सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही काळी एकसारखाच असतो, तीन प्रकारचा होत नाही, त्याप्रमाणे सुखदुःखाच्या वेळी ज्याच्या चित्तात हे अनुकूल हे प्रतिकूल असा विषमभाव उत्पन्न होत नाही. जेत नभाचे निपाडे समत्वा उणे न पडे, तेत ज्ञान रोकडे ओळख तू. आकाशाच्या समतेशी तुलना केली असता ज्याच्या चित्ताची समता कधी कमी भासत नाही किंवा आकाशाच्या बरोबरीने ज्याच्या चित्ताची समता अखंड असते, त्याच्या ठिकाणीच निर्भेळ ज्ञान आहे असे तू समज. श्लोक. मयी चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी, विविक्त देश सेवित्व मरतीर्जन संसदी. ज्ञानोबा तुकाराम. आणि मी वाचुनी काही आणिक गोमटे नाही, ऐसा निश्चयोचिती जयाचा केला. एका माझ्या सगुण स्वरूपा वाचून दुसरे कोठेच सुख नाही असा काया वाचा मनाने माझ्या सगुण स्वरूपाविषयी ज्याने निश्चय केला. शरीर वाचा मानस पियाली कृतनिश्चयाचा कोश, एकमी वाचुनी वास न पाहती यान. माझ्या सगुण रूपा वाचून दृष्टीने दुसरी वस्तूच पाहणार नाही असा दृढ निश्चय करण्याची ज्याच्या शरीर वाणी मन यांनी शपथ घेतली. किंबहुना निकट निज जयाचे जाहले मज, तेने आपणया महाशेज एकी केली. काय फार काय सांगायचे, ज्याचे आपलेपण माझ्या अत्यंत जवळ झाले त्याने माझी व आपली एकच शय्या केली. असा भक्त माझ्यापासून क्षणभरही वेगळा नसतो असा त्याचा अर्थ आहे. रिगता वल्लभा पुढे नाही अंगी जीवी साकडे, तिये कांतेचे निपाडे एक सरला जो. पती समागमात मिळताना ज्याप्रमाणे स्त्रियेच्या मनात किंवा शरीराच्या ठिकाणी यत्किंचितही संकोच उत्पन्न होत नाही, त्या स्त्रियेच्या तितक्याच प्रेमाने जो माझ्याशी समरस झाला, मिळवणी मिळतची असे समुद्री गंगा जळ जैसे, मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भजती. ज्याप्रमाणे गंगेचे पाणी समुद्रास मिळाल्यानंतरही अखंड पुन्हा मिळतच राहते, त्याप्रमाणे जे मद्रूप होऊन सर्व भावाने माझे प्रेम करीतच राहतात. सूर्याच्या होण्या होईजे का सूर्यासवेची जाईजे, हे विकलेपण साजे प्रभेशी जेवी. सूर्याच्या उदयाबरोबर सूर्याची प्रभा फाकते व सूर्य अस्तास गेला असता ती नाहीशी होते, असे सर्वस्वी सूर्याच्या स्वाधीन होऊन राहणे जसे प्रभेला शोभते. पै पानियाची भूमिके पाणी तळपे कौतिके, ते लहरी म्हणती लौकिके एरवी ते पाणी. पाण्यावरच पाणी कौतुकाने खेळू लागले असता त्याला अज्ञानी लोक लहरी म्हणतात, पण ते खरोखर पाणीच असते. जो अनन्यू ही या परी मी जाहलाची मातेवरी, तोची तो मूर्तधारी ज्ञान पैगा. याप्रमाणे अनन्य म्हणजे इतर देवतांचा आश्रय सोडून व एक माझाच आश्रय करून जो मद्रूप झाला व माझे भजन करतो, अर्जुना, तो केवळ केवळ ज्ञानच मूर्तरूपाने प्रगट झाले असे समज. आणि तीर्थे धवते तटे तपोवने चोकटे, आवडती कपाटे वसवू जया. त्याचप्रमाणे पवित्र नद्यांचे काठी किंवा तीर्थात किंवा उत्तम तपोवनात किंवा एकांतात ज्यांना राहणे आवडते. शैल कक्षांची कुहरे जलाशय परिसरे, अधिष्ठी जो आदरे नगरा नये. दोन पर्वतामधील दऱ्या किंवा जलाशयाच्या आसपासचा प्रदेश यांचा ज्याला आदर वाटतो व जो तेथे राहतो, जो नगरात येत नाही. बहु एकांतावरी प्रीती जया जनपदाची खंती, जाण मनुष्याकारे मूर्ती ज्ञानाची तो. एकांतावर ज्याचे अत्यंत प्रेम असून ज्याला लोकवस्तीची खंती वाटते, ज्याचा मनुष्याकार म्हणजे ज्ञानाची मूर्ती होय असे समज. आणि काही पुढती चिन्हे गा सुमती, ज्ञानाची निरुती लागी सांगो. हे शुद्ध बुद्धी अर्जुना, ज्ञानाचे स्वरूप स्पष्ट होण्याकरता पुन्हा आणखी काही लक्षणे सांगतो, ऐक. श्लोक. अध्यात्म ज्ञान नित्यत्वं तत्वज्ञानार्थ दर्शनम एतज्ज्ञानमिति प्रोक्तं ज्ञानं यदतो न्यथा ज्ञानोबा तुकाराम. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिशे ज्ञानास्तव. परमात्मा म्हणून जी एक वस्तू शास्त्राने सांगितली आहे ती वस्तू ज्या ज्ञानामुळे अनुभवाला येते ते एक वाचून याने जिये भवस्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसा मने निश्चयो करी. त्या एका ज्ञाना वाचून इतर संसार, स्वर्ग इत्यादी विषयक जी अनेक प्रकारची ज्ञाने आहेत ते सर्व अज्ञान होय असा ज्याच्या मनाने दृढ निश्चय केला. स्वर्गा जाणे हे सांडी, भवविषयी कान झाडी, दे अध्यात्मज्ञानी बुडी सद्भावाची. आणि म्हणून जो स्वर्गप्राप्तीचा काम्यकर्मरूप प्रयत्न सोडून देतो व हे संसारविषयक ज्ञान ऐकणे पुरे झाले असे म्हणतो, हे अध्यात्म ज्ञानच खरे व सर्व दुःखातून पार करणारे ज्ञान होय अशी अध्यात्म ज्ञानाच्या ठिकाणी दृढ इच्छा श्रद्धा ठेवतो. भंगलिये वाटे शोधून या आव्हाटे, निगिजे जे विनिटे राजपंथे. निरनिराळे रस्ते फुटलेल्या वाटेवर आडमार्ग शोधून ज्याप्रमाणे सरळ अशा राजमार्गाने जायचे असते, तैसे ज्ञान जाता करी आगवेची एकीकडे सारी, मग मन बुद्धी मोहरी अध्यात्मज्ञानी. ज्या त्याप्रमाणे जो ज्ञानाच्या ठिकाणी करतो इतर सर्व ज्ञाने बाजूला सारून एका आत्मज्ञानाकडे मनबुद्धी लावतो. म्हणे एक हेची आती, एर जाणणे ते भ्रांती, ऐसी निकुरेशी मती मेरू होय. आत्मज्ञान हेच खरे ज्ञान असून त्या वाचून इतर सर्व ज्ञान भ्रमज्ञान आहे अशी ज्याची शेवटी मेरूप्रमाणे दृढ अचल बुद्धी होऊन राहते. एवं निश्चयो जयाचा द्वारी अध्यात्मज्ञानाचा, ध्रुवदेवो गगनीचा तैसा जाहला. याप्रमाणे अध्यात्म ज्ञानाच्या सामर्थ्याच्या ठिकाणी आकाशातील ध्रुवदेवाप्रमाणे ज्याचा दृढ निश्चय झाला. तयाची ठाई ज्ञान या बोला नाही आन, जे ज्ञानी बैसले मन तेव्हाची ते तो मी. त्याच्या ठिकाणीच ज्ञान आहे हे म्हणणे अन्यथा नाही, कारण जेव्हा त्याचे मन ज्ञानाच्या ठिकाणी स्थिर झाले तेव्हाच तो ज्ञानस्वरूप झाला. तरी बैसलेपणे जे होये ते बैसताची बोले न होये, तरी ज्ञानातया आहे सरिसा पाडू. ज्ञान होणे हे ज्ञानलक्षणाच्या ठिकाणी मनाच्या स्थिर होण्यावर अवलंबून आहे, म्हणून ज्ञानलक्षणाच्या ठिकाणी मन स्थिर झाले असताच ज्ञान होते, नुसत्या शब्दाने होत नाही. म्हणूनच ज्ञान आणि ज्ञानी हे दोघेही एका योग्यतेचेच आहेत. आणि तत्वज्ञान निर्मळ फळे जे एक फळ, ते ज्ञेयही वरी सरळ दिठी जया. आणि असे हे शुद्ध तत्वज्ञान ज्या एका ब्रह्मरूप फळाने फलद्रूप होते त्या ज्ञेय परब्रह्मापर्यंत सरळ जाणारी दृष्टी ज्याला प्राप्त झाली आहे. एरवी बोधाले ज्ञाने, जरी ज्ञेय न दिशेची मने, तरी ज्ञान लाभूइन मने झाला साता. नाहीतर समजलेल्या ज्ञानाने जर ज्ञेय परब्रह्माचा मनोवृत्तीद्वारा साक्षात्कार होणार नाही तर तसा झालेला ज्ञानलाभ संतांना संमत नाही. नाहीतर समजलेल्या ज्ञानाने जर ज्ञेय परब्रह्माचा मनोवृत्तीद्वारा साक्षात्कार होणार नाही, तर तसा झालेला ज्ञानलाभ संतांना संमत नाही किंवा अविद्येची निवृत्ती करण्यास समर्थ होत नाही. आंधळेनी हाती दिवा घेऊनी काय करावा, तैसा ज्ञान निश्चयो आगवा वायाची जाय. आंधळ्याने हाती दिवा घेतला असता त्याला त्याचा काय उपयोग? त्याप्रमाणे ब्रह्माचा वृत्तीने अनुभव आल्या वाचून मी ब्रह्मरूप आहे हा नुसता ज्ञाननिश्चय अज्ञान निवृत्त करण्याला निरुपयोगी असतो, म्हणजे काही उपयोगी पडत नाही. जरी ज्ञानाचे निप्रकाशे परतत्वी दिठीन पैसे, ते स्फूर्तीची असे अंध होऊनी. झालेल्या ज्ञानप्रकाशाने संपन्न होऊन जर वृत्तिरूप दृष्टी प्रकृतीच्या पलीकडे असलेल्या परब्रह्म तत्वापर्यंत पोहोचू शकली नाही, तर ती झालेली ज्ञानस्फूर्ती आंधळी आहे असे म्हटले पाहिजे. म्हणून ज्ञान जे तुले दावी, ते तुली वस्तूची आगवी, ते देखे ऐसी व्हावी बुद्धी चोख. म्हणून आत्मविचाराने जे जे कळते ते ते ब्रह्मरूप राहत असल्यामुळे परब्रह्माचाच अनुभव येईल अशी बुद्धिवृत्ती शुद्ध असायला पाहिजे. या लागी ज्ञाने निर्दोखे, दाविले ज्ञेय देखे, तैसे निउन्मेके आथिला जो. म्हणून शुद्ध ज्ञानाने दाखविलेले ज्ञेयरूप परब्रह्म पाहता येईल अशा ज्ञानदृष्टीने जो संपन्न झाला आहे. जेवढी ज्ञानाची वृद्धी तेवढीच जयाची बुद्धी, तो ज्ञान हे शब्दी करणे न लगे. जेवढी ज्ञानाची अमर्याद वाढ झालेली असते तेवढीच ज्याची बुद्धीही अमर्याद वाढली तो ज्ञानरूपच झाला हे शब्दाने सांगणे नको. पै ज्ञानाची प्रभे सवे, जयाची मती ज्ञेयी पावे, तो हात धरणी शिवे परतत्वाते. ज्ञानाच्या प्रकाशाबरोबरच ज्याची बुद्धी ज्ञेय अशा परब्रह्माच्या ठिकाणी प्राप्त होते तो हातधरणी मापाऱ्याप्रमाणे परतत्वाला स्पर्श करतो. तोची ज्ञान हे बोलता, विस्मयो कवन पंडू सुता, काय सवितया ते सविता म्हणावे असे. अशा रीतीने ज्ञानाने परब्रह्माचे आकलन करणारा ज्ञानस्वरूपच होय असे कोणी म्हटल्यास हे अर्जुना, त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे? हा केवळ सूर्यच आहे असे सूर्याला म्हणावे लागते. तव श्रोते म्हणती असो, न सांगे तयाचा अतिसो, ग्रंथोक्ती ते आडसो घालितो शिका. तेव्हा श्रोते म्हणाले, हे असू दे, ज्ञानी पुरुषाचेच वर्णन करीत बसू नकोस. ग्रंथातील वचनांचा अर्थ सांगत असताना त्याला खोळंबा का करतोस? तुझा हाची आम्हा थोरू, वक्तृत्वाचा पाहुनेरू, जे ज्ञान विषय फारू निरोपिला. आपण ज्ञानाच्या स्वरूपाचे सविस्तर वर्णन केले, हा आपल्या वक्तृत्वाचा आम्हाला फार मोठा पाहुणचार झाला. रसू व्हावा अतिमातृ, हा घेताशी कवी मंत्रू, तरी अवंतुनी शत्रू करीतोशी कागा. निरूपणात रसाचे खूप पोषण करावे. हा काव्य करणाऱ्यांचा मंत्रोपदेश ग्रहण करून व त्याचे सेवन करण्याकरता आम्हाला आमंत्रण देऊन आता आमच्याशी शत्रूसारखे वर्तन का करतोस? ठाई बैसतिये वेळे, जे रससोय घेऊनी पळे, तियेचा एरू ओढव मिळे कोणा अर्था. आणि पात्रावर भोजन करण्यास बसण्याच्या वेळीच जी बाई शिजवलेले अन्न घेऊन पळते तिचा अवांतर आदर सत्कार काय कामाचा? आगवाची विषयी भादी, परी सांजवनी टेको नेदी, ते खुरतोडी नुसदी पोशी कवन. इतर सर्व बाबतीत चांगली आहे, पण दोहावयास बसले असता जिला लाता झाडण्याची खोड आहे, म्हणजे धार काढायला बसली की जिला लाता मारण्याची खोड आहे, अशी लाताळ गाय नुसती काय कोण पोसणार? तैसी ज्ञानी मती न फाके, एर जलपती नेनो केतुके, परिते असोनिके केले तुवा. त्याप्रमाणे ज्ञानाच्या ठिकाणी बुद्धीचा प्रवेश न होता कित्येक अवांतर इतके बोलतात की सांगता येत नाही, पण हे असो, तू मात्र फार उत्तम केलेस. जया ज्ञानलेशोद्देशे किजती योगादी सायासे, ते धनीचे आती तुझी आईसे निरूपण. ज्या आत्मज्ञानाचा अंश तरी प्राप्त व्हावा म्हणून साधक योगादिकांचे कष्ट सहन करतात, त्या ज्ञानाचे निरूपण तृप्त करून सोडणारे व तुलाच करता येईल असे गोड झाले आहे. अमृताची सात वाकुडी, लागो का अनुघडी, सुखाच्या दिवस कोडी गणिज तुका. अमृत वर्षावाची 7 दिवस सतत झड लागो किंवा सुखाच्या दिवसांची कोटीवरी गणना हो, तरी कोणाला कंटाळा येईल? पूर्णचंद्रेशी राती, युग एक सोनी पाहती, तरी काय न पाहता हाती चकोरी ते. पहाट न होता पूर्णचंद्रासह असलेली पौर्णिमेची रात्र एक युगपर्यंत सारखी टिकली तरी ते चकोर कंटाळून तिला पाहणार नाहीत काय? तैसे ज्ञानाचे बोलणे आणि येणे रसाळपणे, आता पुरे कोण म्हणे आकर्णिता. त्याप्रमाणे हे आत्मज्ञानाचे सविस्तर निरूपण आणि तेही अशा रसाळ भाषेत होत असलेले ऐकत असता आता पुरे असे कोण म्हणेल? आणि सभाग्यु पाहुनाये, सुभगाची वाढती होये, तै सरो नेने रससोये ऐसे आती. आणि घरी भाग्यवंत पाहुणा यावा व त्याला जेवायला वाढणारी स्त्रीही सौंदर्यादी सौभाग्याने युक्त अशी असावी व केलेला स्वयंपाक न संपणारा असा भरपूर असावा. तैसा झाला प्रसंगू, जे ज्ञानी आम्हाशी लागू, आणि तुझही अनुरागू आती जेत.
त्याप्रमाणे हा प्रसंग झाला आहे. कारण ज्ञानाच्या ठिकाणी आमचे मन जडले असून तुझेही तेथेच अत्यंत प्रेम आहे. म्हणून यया वाखाना पाशीशे आली चौगुना, ना म्हणो नयेशी देखना होशी ज्ञानी. म्हणून या तुझ्या व्याख्यानामुळे आमची ज्ञानस्मृती चौपट दृढ झाली आहे. तुला पूर्ण आत्मज्ञान प्राप्त झाले नाही असे तुझ्याविषयी कोणालाही म्हणता येणार नाही. तू पूर्ण ज्ञानी आहेस. तरी आता ययावरी प्रज्ञेच्या माझघरी पदे साच करी निरूपणी. आता पुढे आपल्या शुद्ध बुद्धीच्या स्फूर्तीचा आश्रय करून निरूपणाच्या द्वारा भगवंताच्या वचनातील पदांचा खरा अर्थ सांग. या संतवाक्या सरिसे म्हणितले निवृत्तीदासे, माझेही जी ऐसे मनोगत. असे संत श्रोत्यांचे भाषण ऐकून श्री निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, महाराज, माझ्याही मनात असेच आहे. यावरी आता तुम्ही आज्ञापिला स्वामी, तरी वाया वागू मी वाढो निधी. महाराज, तुम्ही आज्ञा केली असल्यामुळे आता यानंतर मी निरूपणात व्यर्थ पाल्हाळ होऊ देणार नाही. एवं ये अवधारा ज्ञानलक्षणे 18, श्रीकृष्णे धनुर्धरा निरूपिली. याप्रमाणे ही 18 ज्ञानाची लक्षणे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहेत. पहा. श्री पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.